नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
डीकेटीईच्या विशाल गर्जेची अमेरिकेतील ओमनिसा कंपनीत 42 लाखांच्या सर्वोच्च पॅकेजसह निवड. इचलकरंजी येथील डीकेटीईच्या कॉम्प्युटर विभागातील विद्यार्थी विशाल गर्जे याची अमेरिकेतील ओमनिसा, पूर्वीची व्हीएमवेअर, या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर पदासाठी निवड झाली आहे. या कंपनीकडून विशालला वार्षिक 42 लाख रुपयांचे सर्वोच्च पॅकेज देण्यात आले आहे. ओमनिसा ही कंपनी व्यवसाय आणि कर्मचाऱ्यांसाठी डिजिटल सुविधा अधिक सुरक्षित व सुलभ बनवण्याचं काम करते. कंपनीचे मुख्यालय माउंटन व्ह्यू, कॅलिफोर्निया, अमेरिका येथे असून तिची कार्यालये Atlanta, America, Cork, Ireland, Sofia, Bulgaria, Tokyo, Japan तसेच भारतात बेंगळुरू येथे आहेत. ही company virtual desktop apps, digital कर्मचारी अनुभव आणि सायबर सुरक्षा यांसारख्या क्षेत्रात उपाययोजना प्रदान करणारी आवडीची डिजिटल वर्क प्लॅटफॉर्म कंपनी आहे. विशालची ही निवड डीकेटीई संस्थेच्या उत्कृष्ट शिक्षण प्रणाली, अत्याधुनिक प्रयोगशाळा, कुशल शिक्षकांचे मार्गदर्शन आणि इंडस्ट्री ओरिएंटेड प्रशिक्षण याचे फलित असल्याचे मानले जात आहे. याआधीही डीकेटीईच्या विद्यार्थ्यांची निवड 45 लाख, 25 लाख, 22 लाख व 18 लाख अशा पॅकेजवर नामांकित कंपन्यांमध्ये झाली आहे. त्यामुळे देशातील अनेक अग्रगण्य कंपन्यांचे लक्ष आता डीकेटीईकडे वेधले गेले आहे. या यशाबद्दल संस्थेच्या संचालिका डॉक्टर LS Admuthe यांनी विशालचे अभिनंदन करताना सांगितले की, डीकेटीईच्या शैक्षणिक गुणवत्तेवर असलेला जागतिक स्तरावरील विश्वास विशालच्या निवडीमुळे पुन्हा अधोरेखित झाला आहे. हे यश संस्थेसाठी व इचलकरंजीकरांसाठी गौरवाचे आहे. विशालच्या या यशाबद्दल डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे व सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिल्या. तर संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe, विभाग प्रमुख डॉक्टर DV Kodavade, TPO प्राध्यापक GS Joshi यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.